धाराशिव: बैठकीचा जोर, अर्चनाताईंच्या नावाने विरोधकांच्या गोटात खळबळ. सय्यद कलीम मुसा. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिराढोण व नायगाव गटात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा सौ. अर्चनाताई राणाजगजितसिंह पाटील यांनी घेतलेल्या सलग बैठकींनी राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत अर्चनाताईंनी गटातील निवडणूकपूर्व तयारीचा सविस्तर आढावा घेतला. विकास कामांचा आढावा घेत भविष्यातील आराखडा सुद्धा मांडला. त्यांच्या संघटनेतील शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने घेतलेल्या बैठकींमुळे विरोधकांच्या गोटात दबदब्याचं वातावरण निर्माण झाले आहे. अर्चनाताईंचा अनुभव, मनमिळावू स्वभाव आणि सर्वसामान्यांशी असलेला जवळचा संपर्क यामुळे त्यांच्या गटातील कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण झाला आहे. गावागावात झालेल्या बैठकींना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अर्चनाताईंच्या नेतृत्वाखालीच आपली गाडी पुढे जाणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. राजकारणात अनेक वर्षांचा अनुभव, महिला नेतृत्वाचा ठसा आणि जनसंपर्काची मजबूत साखळी यामुळे अर्चनाताईंचा प्रभाव वाढत असून धाराशिव जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांचा दबदबा अधिक ठळकपणे दिसून येतोय. बैठकीचा जोर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे विरोधक पडतोय कमजोर असे वातावरण तयार.